तुम्ही बाहेर या जरा एक.
वार्षिक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार आपल्या सगळ्यांच्या लाडक्या सौ सुनेत्रा वहिनी पवार यांच्या मंचाकडे आगमन होत आहे.
आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय आणि महायुतीचे सर्व.
जानकर साहेबांचा पक्ष तसेच सर्व मित्र पक्षांचे सर्व पदाधिकारी, आज मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्वच बारामती आणि परिसरातील सर्वच महायुतीचे सर्व कार्यकर्ते, माझ्या महिला भगिनी, तरुण मित्र, पत्रकार बंधू आणि माझ्या माता भगिनींनो, आज एका मोठ्या पर्वाची सुरुवात करत आहे.
हॅलो.
आज खरं तर मला शब्द नाहीयेत, कारण आपल्याला माहिती आहे कन्हेरी आणि काटेवाडी हे माझं घर.
हां सर. Thank you, thank you sir. हो, कार्यक्रमात. Okay sir.
सगळी माणसं ही आपल्याच घरातून आशीर्वाद घेतले आणि मी कन्हेरी काटेवाडी गावाच्या ग्रामस्वच्छता अभियान, निर्मल ग्राम योजना आणि अशा अनेक आव्हानांना सामोरे गेले. मारुती रायाच्या आशीर्वादानं एक एक आव्हान सर करत असताना इको विलेज सारख्या मोठे मोठे प्रोजेक्ट केले आणि काटेवाडी सारख्या गावाला भारतामध्ये एक अग्रगण्य स्थान मिळवण्याचं काम या गावकऱ्यांच्या साथीने केलं आणि या सगळ्या गावकऱ्यांच्या पाठी.